नमस्कार मित्रांनो, मी VIKAS JADHAV. काल मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजीराजे यांचा तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक संपूर्ण महाराष्ट्रभर एकदम उत्साहामध्ये साजरा झाला. तर याच दिवशी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य या प्रेरणेतून मी विकास देवराज जाधव ऑनलाईन सेवा केंद्र, बँकिंग सेवा केंद्र, फायनान्स कन्सल्टन्सी या क्षेत्रामध्ये सात वर्षापासून काम करतो. आणि हे काम करत असताना मला एक अनेक तरुणांना मी मी उद्योजक क्षेत्रामध्ये एक व्यवसाय उभा उभारून दिला. आणि याच व्यवसायाच्या माध्यमातून कालच्या शिवाजीराजांच्या स्वराज्य संक संकल्पनेतून मी असं ठरवलेलं आहे की येणाऱ्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये एक हजार तरुणांना तरुणांना व्यवसाय आणि एक चांगला उद्योजक बनवण्याचे. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आपल्या जवळपासच्या होतकरू मेहनती तरुण मुलांना, व्यवसायासाठी एकदम रुचिक असणाऱ्या मुलांना हा व्हिडिओ पाठवा, नक्की त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. तरी अशाच नवनवीन व्यावसायिक माहितीसाठी माझ्या पेजला फॉलो करा.